श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे होळी येण्या अगोदर आपल्या घरामध्ये आपल्याला म्हणजेच आपल्या देवघरामध्ये एक वस्तू आणायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला होलिका दहन साजरं केलं जातं. हा सण वाईटावर चांगल्याचे प्रतीक मानले जाते. या प्रसंगी लोक होलिका दहन करण्यापूर्वी भगवान विष्णू आणि अग्निदेवांची पूजा करतात. होळी दुसऱ्या दिवशी म्हणजेच फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी लोक गुलाल आणि रंग लावून एकमेकांना मिठी मारतात. अशा परिस्थितीत म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये होलिका दहन कधी आहे आणि त्याचबरोबर होळी येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये देवघरामध्ये ज्या काही पाच वस्तू आहेत त्यापैकी एक वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. तर या वस्तू आणल्यामुळे काय होईल तर आपल्या घराची प्रगती होईल, घरातील सर्व अडचणी समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर जी काही नकारात्मकता आहे समजा आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी राहतात तर त्या देखील दूर होतील. आपल्या घराच्या संबंधित सर्व समस्या दूर होतील. घरामध्ये सुख समाधान समृद्धी महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. याचबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता फाल्गुन महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते ती पौर्णिमा म्हणजेच होळी असते. तर बघा या वर्षी तेरा मार्च रोजी होळी आहे आणि आता आपल्याला होलिका दहन साजरं तेरा मार्च रोजी करायचं आहे. तर आपण होलिका दहनाच्या दिवशी होलीच्या दिवशी आपल्याला काही वस्तू आहेत तर त्या घरामध्ये आणायच्या आहेत बघा, जेणेकरून आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. आणि आपल्याला काही यासोबतच उपाय देखील करायचे आहेत बघा. तर बघा या उपायाने जे काही समजा अडथळे आहेत जीवनामध्ये तर ते दूर होतील. थोडक्यात जर वैवाहिक जीवन नेहमीच आनंदित राहण्यासाठी देखील उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. आजारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी होलिका दहनाच्या अग्नीत कापूर जाळावा असे मानले जाते की या उपायाचा अवलंब केल्याने सर्व प्रकारचे आजार बरे होतात आणि मन सकारात्मक ऊर्जेने भरलेले आहे. जर बघा तुम्हाला बराच वेळ कधी कधी काय होतं घरामध्ये आपल्याला नकारात्मकता जर जाणवत असेल तर काय करा, ती जी होळी का दहन केलेली जी राख असते तर ती घरी घेऊन यायची आहे. त्यानंतर संपूर्ण घरामधून आपल्याला ती फिरवायची आहे. त्यानंतर घरामधून बाहेर फेकून द्यायची आहे. असे केल्याने सर्व दुःख दारिद्र्य आणि जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नष्ट होत असते. आता होळी हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण मानला जातो. मराठी वर्षाच्या सरतेशेवटी फाल्गुन पौर्णिमेस साजरे होणारी होळी हुताशनी पौर्णिमा, शिमगा या नावाने देखील ओळखली जाते. वाईट प्रवृत्ती नष्ट होऊन त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण आहे. खरे तर जुने जे वाईट असते तर ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा एक सण असतो. सृष्टी ही या काळात बदलत असते. पृथ्वी आपली जीर्ण झालेली जुनी पाने टाकून नवीन धारण करत असते. असे बघा अनेक झाडांना मोहर आलेला असतो. फाल्गुनी पौर्णिमेपासूनच पंचमीपर्यंत पाच ते सहा दिवसात तर कुठे कुठे दोन दिवस तर पाचही दिवस कुठे हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आता बघा काही वर्षापूर्वी होळीजवळ आली की घरोघरी शेणाच्या गौऱ्या असायच्या. अजूनही आमच्या गावाकडे ही पद्धत आहे, अजूनही गौऱ्या करतात. आणि दोन होळ्या होताना दिसायच्या. मग एक असायची छोटी आणि एक असायची मोठी. आता होळीच्या पंधरा ते वीस दिवस आधी गौऱ्यासाठी घरातील लहान मुले शेण गोळा करायचे. या गौऱ्यांना मध्यभागी मोठे छिद्र केले जायचे. होळी येईपर्यंत या गौऱ्या खणखणीत वाळलेल्या असायच्या आणि मग नारळाच्या दोरीत या गौऱ्या ओवून त्याची माळ तयार करायची. एका माळेत साधारण वीस ते पंचवीस गौऱ्या असायच्या. आता हे सर्व मुलं घरातील सदस्यांसोबत लहान मुलं होळीच्या पूजेला जायचे. त्यावेळी मग या गौऱ्यांच्या माळा होळीत टाकल्या जायच्या. दुसऱ्या दिवशी जळालेला पण धागा कायम असलेल्यावर पाणी गरम करायचे आणि त्या पाण्याने आंघोळ केली जायची. होलिका दहन करण्यापूर्वी तिचे पूजन करण्यात येते. होली म्हणजे ज्या ठिकाणी होळी पेटवणार असते त्या ठिकाणी जवळ जाऊन पूर्व किंवा उत्तरेकडे आपले तोंड करून बसून पूजा केली जाते. होळीला चारही बाजूने तीन किंवा सात फेऱ्या मारून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी आणि अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस अर्पण केले जाते. पूजेनंतर एक कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, गूळ, हळद, मूग, बताशे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादीची आहुती देण्यात येते. नवीन धान्य जसे की बघा आता आलेले असते, याच वेळेस ते धान्य शेतातून निघते. गहू असतात, हरभरा असतो इत्यादीचा समावेश केला जातो. होलिकेची पूजा केल्यानंतर तिचे दहन केले जाते. होलिका दहन नेहमी भद्रनंतरच करावे. चतुर्दशी तिथी अथवा प्रतिपदा तिथी असताना होलिका दहन करता येत नाही. सूर्यास्तापूर्वी सुद्धा होलिका दहन करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो. होळीत निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तीचा नायनाट होतो अशी देखील मान्यता आहे. तर अशा पद्धतीने आपण होळीची संपूर्ण माहिती बघितलेलीच आहे बघा. आता आता होळी येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू आहेत तर त्या घेऊन यायच्या आहेत, तर ते आपण आता बघूयात. बघा आपल्या घरामध्ये आपल्या पतीची, मुलांची प्रगती होण्यासाठी घरातील ज्या काही समजा नकारात्मक ऊर्जा आहे तर त्या नष्ट होतील आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी जी काही समजा वाईट शक्ती आहेत, कुठे समजा नजरदोष, नजरबाधा, इडापिडा ती देखील दूर होईल. आता सर्वात पहिली वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे तर ती म्हणजे बघा नारळ. नारळाला होळीच्या दिवशी खूपच महत्त्व आहे. त्यामुळे होळी येण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरामध्ये एक नारळ आहे तर ते आणून ठेवायचं आहे बघा. आणि हे नारळ आपल्याला होळीच्या दिवशी संपूर्ण घरामध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर होळीमध्ये दहन करायचे आहे. म्हणजेच होळीमध्ये हे आपल्याला नारळ अर्पण करायचे असते. आणि अगदी बघा घरामध्ये फिरवत असताना प्रत्येक भिंतीला देखील या नारळाचा स्पर्श करून घ्या. त्यानंतर जी वस्तू आपल्याला होळी येण्या अगोदर आणायची आहे ती म्हणजे श्रीयंत्र. आपल्या घरामध्ये बघा देवघरामध्ये आपल्याला स्थापित करायचे आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आसन मानलं जातं. श्रीयंत्रावरती पौर्णिमेच्या दिवशी जर आपण कुंकुमार्चन केलं तर आपल्या घरातील ज्या काही समजा आर्थिक अडचणी आहेत, आलेला पैसा घरात टिकत नाही, काहीतरी कारणास्तव समजा वायफळ खर्च होऊन जात असेल आणि आपल्याला जर पैशाची चणचण भासत असतील तर या सर्व अडचणी आपल्या दूर होतील. आता त्यानंतरची वस्तू आहे बघा आपल्या सर्वांनाच माहिती आहे, माता लक्ष्मीला प्रिय अशी वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. आता कवड्यांची पूजा केल्याने आपल्या घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत तर ते दूर होत असतात. कवड्यांची उत्पत्ती ती समुद्र मंथनातून झालेली आहे, त्यामुळे पाच किंवा सात कवड्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत आणि होळीच्या दिवशी घरामध्ये त्याची आपल्याला पूजा करून स्थापित करायच्या आहेत. त्यानंतर चौथी जी वस्तू आहे तर ती म्हणजे गोमती चक्र. हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे गोमती नदीमध्येच मिळतं आणि केवळ गोमती चक्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलं तर भगवान विष्णूंची आपल्या घरावरती भरभरून कृपा होत असते. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी सर्व दूर होतात. ज्या काही वाईट शक्तींचा प्रभाव आपल्या घरामध्ये असेल तो देखील दूर होईल. आता होळीच्या आधी जर शक्य झालं तर गोमती चक्र नक्कीच घरामध्ये घेऊन या. होळीच्या दिवशी त्याच्यावरती अभिषेक करून देवघरामध्ये स्थापित करा. त्यानंतरची वस्तू जी आहे तर ती म्हणजे ती देखील माता लक्ष्मींची अतिशय प्रिय अशी वस्तू आहे, कमलगट्ट्याची माळ. कमलगट्ट्याची माळ जर नाही भेटली तर कमलगट्ट्याचे पाच, सात, नऊ असे मणी तरी आणण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर माता लक्ष्मीच्या फोटोसमोर होळीच्या दिवशी ठेवून त्याची पूजा करायची आहे. असे केल्याने जीवनातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य दूर होईल. आपल्याला नक्कीच या उपायाचा मदत होईल. त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो. लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. आता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहे किंवा त्यांच्यासोबत उभे आहे असा फोटो जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केला तर हा फोटो माता लक्ष्मीला खूपच प्रिय असतो. त्यामुळे होळी येण्या अगोदर तुम्ही हा फोटो जो आहे तर तो आपल्या घरी आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि असा फोटो बघा तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे स्वामींचं केंद्र असेल तर तिथे अगदी सहजच तुम्हाला भेटून जाईल. माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णू यांचे पाय दाबत असतानाचा फोटो बघा. यातील तुम्ही कोणतीही एक वस्तू आणण्याचा प्रयत्न करा, घरामध्ये स्थापित करा. आणि त्यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये जर नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील तुम्ही नक्कीच घेऊन या आणि स्थापना करा. होळी येण्याच्या अगोदर या वस्तू आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.